तर आज आपण एका इंटरेस्टिंग गोष्टीवर बोलणार आहोत. जेव्हा आपल्याकडे खूप सारा डेटा असतो आणि तो असा गटांमध्ये विभागलेला असतो, तेव्हा त्यातली नेमकी कोणती संख्या सर्वात जास्त वेळा आली आहे हे शोधणं खरं तर थोडं अवघड होऊन बसतं. आजच्या या विश्लेषणात आपण वर्गीकृत माहितीचा बहुलक म्हणजेच मोड शोधण्याची एक भन्नाट पद्धत पाहणार आहोत. चला तर मग पाहूया हे कसं करायचं. म्हणजे बघा, प्रश्न अगदी साधा आहे, पण जेव्हा डेटा गटांमध्ये असतो तेव्हा आपण थेट बघून सांगू शकत नाही की कोणती संख्या जास्त वेळा आली. मग अशा वेळी सर्वाधिक लोकप्रिय व्हॅल्यू किंवा बहुलक शोधायचा तरी कसा? याच प्रश्नाचं उत्तर एका खास सूत्रामध्ये दडलेलं आहे.
आणि हे आहे ते सूत्र, आपलं सिक्रेट वेपनच म्हणा ना. याला अनुभवजन्य सूत्र असं म्हणतात. हे सूत्र आपल्याला सांगतं की बहुलक शोधण्यासाठी आपल्याला आधी त्या माहितीची मध्यगा म्हणजे मीडियन आणि मध्यमान म्हणजे मीन ह्या दोन्ही गोष्टी शोधाव्या लागतील. चला तर मग एक एक करून ह्या दोन्ही किमती शोधायला सुरुवात करूया.
आपल्या या प्रवासातला पहिला स्टॉप आहे मध्यमान म्हणजेच मीन. एकदा का आपल्याला माहितीची सरासरी मिळाली की आपण बहुलकाच्या एक पाऊल जवळ पोचू.
समजा ही माहिती एखाद्या वर्गातल्या विद्यार्थ्यांच्या गुणांची आहे. इथे डावीकडे गुणांचे गट आहेत, जसं की दहा ते बारा गुण, आणि उजवीकडे त्या गटात किती विद्यार्थी आहेत ती संख्या दिली आहे, ज्याला आपण वारंवारिता किंवा फ्रिक्वेन्सी म्हणतो.
मध्यमान काढण्यासाठी आपण प्रत्येक गटाचा मध्यबिंदू म्हणजे एक्स एम शोधतो आणि त्याला त्या गटाच्या वारंवारितेने म्हणजे एफने गुणतो. हे सगळं केल्यावर आपल्याला दोन खूप महत्त्वाचे आकडे मिळतात. एक म्हणजे एकूण वारंवारिता, जी आहे पन्नास, आणि दुसरी म्हणजे एफ एक्स एम या रकान्याची एकूण बेरीज, जी आहे एक हजार अठरा. याच दोन आकड्यांवर आपलं सगळं गणित अवलंबून आहे.
हे बघा, हे आहे मध्यमान काढायचं सूत्र. इथे सिग्मा एफ एक्स एम म्हणजे आपण आत्ताच काढलेली बेरीज आणि एन म्हणजे एकूण वारंवारता. अगदी सोपं आहे.
आता फक्त आपल्या टेबलमधले आकडे या टाकायचे आहेत, म्हणजे एक हजार अठरा भागिले पन्नास. आणि हे आलं आपलं उत्तर, वीस पॉईंट छत्तीस. हा आहे आपल्या माहितीचा मध्यमान. आपल्या मुख्य सूत्राचा एक भाग तर आपल्याला सापडला. चला, आता दुसऱ्या भागाकडे वळूया.
ओके, तर मध्यमान तर मिळाला. आता आपल्या सूत्रातला दुसरा महत्त्वाचा घटक शोधायचा आहे, तो म्हणजे मध्यगा किंवा मीडियन, म्हणजेच आपल्या माहितीच्या बरोबर मधोमध असलेलं मूल्य. मध्यगा काढण्यासाठी आपल्याला एक खास तयारी करावी लागते. आपल्याला एक नवीन रकाना तयार करावा लागतो, ज्याला संचित वारंवारिता किंवा क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी म्हणतात. हा रकाना खालून वरच्या दिशेने वारंवारितांची बेरीज करत जातो. मध्यगा कोणत्या गटात आहे हे शोधण्यासाठी हा रकाना खूपच महत्त्वाचा आहे. याच्याशिवाय आपलं काम पुढेच जाणार नाही.
आपल्याला माहितीच्या बरोबर मधोमध पोचायचं आहे, बरोबर? त्यासाठी आपण एकूण वारंवारिता म्हणजे एनला दोनने भागतो. पन्नास भागिले दोन म्हणजे पंचवीस. आता आपल्याला फक्त पंचवीसवी संख्या कोणत्या गटात लपली आहे ते शोधायचं आहे.
आणि हे आहे मध्यगा काढायचं सविस्तर सूत्र. हो, मला माहितीये हे सूत्र थोडं मोठं आणि किचकट दिसतंय, पण घाबरू नका, आपण त्याचा प्रत्येक भाग अगदी सोपा करून समजून घेऊया. तर आपला तो पंचवीस हा आकडा संचित वारंवारितेच्या रकान्यात कुठे बसतोय? तो सतरापेक्षा मोठा आहे, पण एकोणतीसच्या आत येतो. म्हणजे एकोणीस एकवीस हा झाला आपला मध्यगा वर्ग. आता याच वर्गावरून आपण सूत्रासाठी लागणाऱ्या सगळ्या किमती काढू शकतो. एल म्हणजे या वर्गाची खालची सीमा, एफ म्हणजे याच्या आधीच्या वर्गाची संचित वारंवारिता, एफ म्हणजे याच वर्गाची स्वतःची वारंवारिता आणि आय म्हणजे वर्गाची लांबी.
चला, आता हे आकडे सूत्रात टाकूया आणि गणित करूया. सगळ्यात आधी कंसातली वजाबाकी, मग भागाकार, त्यानंतर गुणाकार आणि मग सगळ्यात शेवटी बेरीज. आणि आपल्याला आपलं उत्तर मिळून जाईल.
आणि ही मिळाली आपल्याला आपली मध्यगा वीस पॉईंट पाच. आता बघा, आपल्याकडे मध्यमान आहे जो वीस पॉईंट छत्तीस आहे आणि मध्यगा आहे वीस पॉईंट पाच. म्हणजे आता आपण फायनल कॅल्क्युलेशनसाठी एकदम तयार आहोत.
आणि आता तो क्षण आलाय ज्याची आपण इतका वेळ वाट पाहत होतो. आपण शोधलेले दोन्ही घटक एकत्र वापरून आपल्या मूळ प्रश्नाचं उत्तर म्हणजेच बहुलक शोधणार आहोत.
आपल्याकडे दोन्ही हत्यारं तयार आहेत. मध्यमान आहे वीस पॉईंट छत्तीस आणि मध्यगा आहे वीस पॉईंट पाच. आता फक्त आपलं अंतिम सूत्र वापरायचं आहे. चला, आपलं मूळ सूत्र पुन्हा एकदा आठवूया. बहुलक काढण्यासाठी आपल्याला मध्यगाला तीनने गुणायचं आहे, मध्यमानाला दोनने गुणायचं आहे आणि मग त्यांची वजाबाकी करायची आहे.
आता आपण मध्यगा आणि मध्यमानाची मूल्य या सूत्रामध्ये टाकू. म्हणजे तीन गुणिले वीस पॉईंट पाच होतात एकसष्ट पॉईंट पाच आणि दोन गुणिले वीस पॉईंट छत्तीस होतात चाळीस पॉईंट बहात्तर.
आणि आपल्याला आपलं उत्तर मिळालं, बहुलक आहे वीस पॉईंट सत्याहत्तर. ही आहे आपल्या माहितीतील सर्वाधिक संभाव्य संख्या. आपण थांबा, इथेच गोष्ट संपत नाही. या आकड्याचा खरा अर्थ काय आहे?
नुसते आकडे काढून काय उपयोग? या आकड्यांमधून आपल्याला आपल्या माहितीबद्दल काय समजतंय हे पाहणं जास्त महत्त्वाचं आहे. चला, या आकड्यांच्या पलीकडचा अर्थ समजून घेऊया.
जेव्हा आपण काढलेले तिन्ही आकडे म्हणजे बहुलक, मध्यगा आणि मध्यमान यांना एकत्र पाहतो, तेव्हा एक इंटरेस्टिंग पॅटर्न दिसतो. बहुलक सर्वात मोठा आहे, त्याखालोखाल मध्यगा आहे आणि सर्वात लहान मध्यमान आहे. तर हा संबंध आपल्याला काय सांगतो? हे आपल्याला सांगतं की आपली माहिती ऋणविषमित किंवा नेगेटिव्हली स्क्यूड आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर आपल्या माहितीच्या ग्राफची लांब शेपटी डाव्या बाजूला म्हणजे कमी आकड्यांच्या दिशेला झुकलेली आहे. याचा अर्थ बहुतेक मूल्य ही जास्त आहेत, पण काही मोजकी कमी मूल्य आपल्या सरासरीला म्हणजे मध्यमानाला खाली खेचत आहेत.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. विचार करा, जर आपल्या माहितीचा हा आकार उलटा असता, म्हणजे बहुतेक लोकांचे गुण कमी असते आणि काही मोजक्याच लोकांचे खूप जास्त असते, तर मध्यमान, मध्यगा आणि बहुलक यांच्यातलं हे नातं कसं बदललं असतं, यावर विचार नक्की करा.